काही जणांचा प्रश्न असतो की सर, आमची एक संस्था आहे, मग ते चॅरिटेबल ट्रस्ट असेल किंवा सोसायटी असेल, तर त्या संस्थेचं आम्हाला काय करायचं आहे? ऑडिट करायचे आहे. तर ऑडिट करण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, ऑडिट करण्याच्या आधी आणि केल्यानंतर कोणती काळजी घ्यायला पाहिजे, ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पहिला प्रश्न हा आहे की सर, ऑडिट कधी करावं लागतं आपल्याला? जेव्हाही आपलं आर्थिक वर्ष संपतं. आर्थिक वर्ष कधी संपत आहे? आपलं आर्थिक वर्ष संपत आहे एकतीस मार्चला. दरवर्षी एकतीस मार्चला आपलं आर्थिक वर्ष संपत आहे आणि आर्थिक वर्ष संपल्यानंतर तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला काय ऑडिट करून घ्यायचं असते. म्हणजे आपल्याला सहा महिन्याचा कालावधी गव्हर्नमेंट आपल्याला देतो आणि त्या सहा महिन्यामध्ये आपल्याला काय करायचे? ऑडिट करून घ्यायचे आपल्या संस्थेचं. ठीक आहे. आता ऑडिट करण्यासाठी कोणकोणती माहिती किंवा इन्फॉर्मेशन लागते? तर त्यासाठी आपल्याला संस्थेचं नोंदणी प्रमाणपत्र लागेल, त्यासोबतच संस्थेचं पॅन कार्ड लागेल. ज्यावेळेस आपण ऑडिटचं ऑनलाईन रिटर्न भरतो चॅरिटीच्या वेबसाईटवर, त्यावेळेस हे संस्थेच्या पॅन कार्डची माहिती टाकावी लागते. ठीक आहे. त्यासोबतच संस्थेचा पत्ता लागेल, की म्हणजे ऑडिट रिपोर्ट ज्यावेळेस करतो, ऑडिट रिपोर्टवर संस्थेचा पत्ता असतो. जे काही आपले सर्व सदस्य आहेत, कमिटी मेंबर्स आहेत, त्या सर्व सदस्यांचे आपल्याला काय लागतात? पॅन कार्ड लागतात. त्यांचे पॅन कार्ड अवेलेबल नसतील तर आधार नंबर घ्या. पाठीमागील वर्षाची ऑडिट रिपोर्टची कॉपी लागते, कारण जेव्हा आपण ह्या वर्षीचं ऑडिट करतो ते पाठीमागच्या वर्षीच्या ऑडिट रिपोर्टचा आधार घेऊन आपण काय करतो, पुढल्या वर्षाचा ऑडिट रिपोर्ट बनवतो. त्याचे जे क्लोजिंग बॅलन्स आहेत ते पुढल्या वर्षी काय होतात? ओपनिंग बॅलन्स येतात. म्हणून पाठीमागच्या वर्षाची ऑडिट रिपोर्टची कॉपी लागते. त्यासोबतच संस्थेचं बँक स्टेटमेंट लागतं. जर संस्थेचं बँक अकाउंट काढलेलं असेल तर बँक स्टेटमेंट लागतं. कशासाठी लागतं? तर क्लोजिंग बॅलन्स जे आहे थर्टी फर्स्ट मार्चचं, ते थर्टी फर्स्ट मार्चचं क्लोजिंग बॅलन्स बॅलन्स शीटमध्ये लिहावं लागतं. त्यासोबतच संस्थेचा व्यवहार त्या आर्थिक वर्षामध्ये किती झालेला आहे हे कसं कळतं? त्या बँकेच्या स्टेटमेंटवरून कळतं. त्यामुळे बँकेचं स्टेटमेंटसुद्धा लागेल. त्यासोबतच तुम्ही त्या आर्थिक वर्षामध्ये जे काही काम केलेले आहेत त्याचे फोटोग्राफ्स लागतील, त्याचे खर्चाचे बिल्स वाउचर लागतील. त्यामुळे काय होईल की ती तुमच्या संस्थेत जो कोणी ऑडिट करणार आहे त्या ऑडिट करणाऱ्या व्यक्तीला समजून जाईल की तुम्ही कोणतं सोशल ॲक्टिव्हिटी केलेली आहे. उदाहरणामध्ये तुम्ही एज्युकेशन सेक्टरमध्ये काम केलेलं आहे, हेल्थ सेक्टरमध्ये काम केलेलं आहे किंवा वन जे काही झाडे लावतात ते काम केलेलं आहे. तर ते कसं कळेल? त्या बिल व्हाउचरवरून कळेल, त्या फोटोग्राफ्सवरून कळतील किंवा तुम्ही सांगताल त्यावरून त्या व्यक्तीला कळेल. ह्या पद्धतीनंच आता हे तर आपण बघितलं की बेसिक काय माहिती लागते ऑडिट रिपोर्ट बनविण्यासाठी किंवा संस्थेचं ऑडिट करण्यासाठी. जर समजा आपण ऑडिट नाही केलं तर काय होईल? तर लगातार जर आपण पाच वर्ष ऑडिट नाही केलं तर आपल्या संस्थेची मान्यता रद्द होते. त्यासोबतच समजा आपली डेडलाईन किती आहे, तीस सप्टेंबर, म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला ऑडिट करणं बंधनकारक आहे. पण समजा काही कारणास्तव किंवा कोणत्याही कारणामुळे आपण ते केलो नाही, तीस सप्टेंबरची तारीख निघून गेली, तरीही आपण पुढे त्याच्यानंतर करू शकतो. एक अफिडेविट असतं, माफीनामा असतो, तो श-, शपथपत्र असतो, तो द्यावं लागतं आणि मग ते अप्रूव्ह करतात तुमचं, जरी लेट झालेलं असलं तरीही. कधी कधी काही चॅरिटी ऑफिसमध्ये छोटा एक दंड लावतात, शंभर रुपये, दोनशे रुपये, पाचशे रुपये असा हा दंड असतो की तुम्हाला किती उशीर झालेला आहे त्यावर तो दंड अवलंबून असतो. आता ऑडिट तर झालं आपलं. आता ऑडिट केल्यानंतर कोणत्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत? बघा, ऑडिट म्हणजे काय असतं, संस्थेचा एक प्रकारचा मार्क मेमो असतो. जसं आपल्याला कुठल्याही कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायचं म्हणलं तर काय लागतं आपल्याला, मार्क मेमो. मार्क मेमोच्या बेसिसवर आपल्याला ॲडमिशन भेटतं चांगल्या कॉलेजमध्ये. त्याच पद्धतीनं तुमचा ऑडिट रिपोर्ट बघून भविष्यामध्ये जे को-, जे कोणती स्कीमला तुम्ही अप्लाय करणार आहात, एखाद्या ग्रँटला, एखाद्या प्रोजेक्टला अप्लाय करणार आहात, तर त्यावेळेस ती समोरची व्यक्ती तुमचा ऑडिट रिपोर्ट पाहते की तुम्ही त्या ऑडिट रिपोर्टमध्ये, कारण ऑडिट रिपोर्टमध्ये दाखवलेलं असतं की तुम्ही कोणकोणते कार्य केलेलं आहे, त्या कार्यावर तुम्ही पैसा किती खर्च केलेला आहे, त्या आर्थिक वर्षात तुम्हाला डोनेशन किती आलं होतं, सोशल ॲक्टिव्हिटीवर खर्च किती आहे आणि बाकीचा ॲडमिन ॲक्टिव्हिटीवर खर्च किती आहे, हे सुद्धा पाहिलं जातं. त्यामुळं ऑडिट रिपोर्ट बनवणं हे खूप महत्त्वाचं आहे. मार्क मेमोसारखं काम करतं. मार्क मेमोमध्ये उदाहरणार्थ समजा पस्तीस टक्के असतील तुम्हाला तर ॲडमिशन भेटतं का चांगलं कॉलेजमध्ये? नाही. त्याच पद्धतीनं तुम्ही उगा जुम्मा जुम्मा काहीतरी ऑडिट रिपोर्ट बनवलं तर तुम्हाला चांगल्या प्रकारचे ग्रँट, स्कीम किंवा काहीही भेटायची शक्यता एकदम नाच्या बरोबर असते. त्यासोबतच तुम्ही जर एफ सी आर एसाठी, एफ सी आर ए म्हणजे फॉरेनचं डोनेशन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तिथंही तुम्हाला ऑडिट रिपोर्ट मागितलं जातं आणि त्या ऑडिट रिपोर्टमध्ये पाठीमागच्या तीन वर्षामध्ये कमीत कमी पंधरा लाख रुपये खर्च केलेला आहे का नाही ते पाहिलं जातं. त्याच्यामुळं ऑडिट रिपोर्ट हे खूप महत्त्वाचं रोल प्ले करतं सामाजिक कार्य करताना. ठीक आहे. आणि खूप लोक असं आहेत की ऑडिट रिपोर्ट बनवायचं म्हणून बनवतात, त्याच्यामध्ये कोणतं इन्कम लिहिलं आहे, किती इन्कम लिहिलं आहे, किती खर्च लिहिलेला आहे त्यांचं त्यांनाही माहिती नाही. आणि मग ते शेवटी कधीतरी विषय निघाल्यानंतर पाहतात, अरे अरे हे दाखवलंय का, असं दाखवलंय का, असं म्हणतात. त्याच्यामुळं जेव्हाही आर्थिक वर्ष संपतं तुमच्या ऑडिटरशी तुम्ही चर्चा करा की सर आम्ही ह्या पाठीमागच्या आर्थिक वर्ष आर्थिक वर्षामध्ये हे कार्य केलेलं आहे आणि हे कार्य तुम्ही ऑडिट रिपोर्टमध्ये दाखवा. ठीक आहे. आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ पसंत आला. धन्यवाद.